बाई खरंच लाईफमध्ये हे नाही ना बघितलं तर तुम्ही काहीच नाही बघितलं. खरंच खूपच एक्सप्लोर करण्यासारखं आहे नेपाळ.
Dari
Hello everyone, मी Aishwarya Anil म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा आपला व्लॉग सुरू होतोय काठमांडू नेपाळमधून. तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत एक्सप्लोअर करण्यासाठी आणि तुम्हाला खूप काही चांगल्या गोष्टी दाखवण्यासाठी. कालचा माझा ट्रॅव्हलिंग व्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल, तरी त्याच्यामध्ये खूप गडबड झाली कारण फोनला चार्जिंग नव्हती आणि असा एकदम चार तीन दिवसांचा प्रवास आमचा खूप हार्डली झाला की इकडे आपली जेव्हा बॉर्डर क्रॉस केली आम्ही तेव्हा सगळ्यांचे सिम बंद झाले होते आणि इकडे हॉटेलवरती आल्यावरती वायफायवरती आम्ही घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला आणि तुम्हालाही अपडेट देण्याचा प्रयत्न केला. सो फायनली आज आम्ही जाणार आहोत बुद्ध स्तूपा, स्वयंभू स्तूपा आणि मनोकामना टेम्पल आणि पशुपतिनाथ मंदिर. आम्ही जिथे आहोत काठमांडूमधून तिथून एक पाच ते दहा दहा मिनिटाच्या अंतरावर हे चारही टेम्पल्स आहेत. हिंदू टेम्पल्सही आहेत आणि बुद्धा टेम्पल्सही आहेत. तर आम्ही दोन्ही ठिकाणी जाणार आहे आणि तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये हे सगळं काही बघायला भेटेल, इवन रोहनच्या ब्लॉगमध्ये पण बघायला भेटेल. कारण आम्ही असा विचार केला की आलोयच तर आपण सगळंच काही इकडे एक्सप्लोअर करू. तर आज काठमांडू एक्सप्लोअर करायचा प्रयत्न चालू आहे आमचा. सो शेवटपर्यंत आमच्या ब्लॉगमध्ये राहा आणि माझा आजचा आउटफिट कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्ही आवरून बाहेर पडलोय. हे जे आपलं काठमांडूचं स्ट्रीट आहे आम्ही तिथे आहे आणि आता आम्हाला थोडंसं करन्सी पण चेंज करायची आहे आणि मला बॅग पण घ्यायची आहे कारण मी बॅग नाही आणली. सो मला हे सगळं सामान माझं बॅगेमध्ये ठेवायचं आहे जे आम्हाला सोबत घेऊन जायचे, म्हणजे डायरी आहे, पर्स आहे आणि मोबाईल आहे. सो आम्ही जातो इकडे, पहिलं सिम कन्वर्ट करून घेतो आणि then जाऊन येतो बौद्ध स्तूपाला. ही बॅग घेतली, ही बॅग इथे होती साडेआठशे रुपयाला. सो मला दीदीने दिली, कितीला दिली ही? साडेचारशे रुपयाला, चारशे रुपयाला.
सिम कार्ड लेंगे, सिम कार्ड.
या हॉटेलवरती थांबलोय आम्ही. आम्ही खाणार बस बसने को लागी राम व्यवस्था छे. आपल्याकडे जी मॅगी भेटते त्याला इकडे चाव चाव म्हणतात आणि मला फायनली बहिणीने आणून दिले मॅगी, म्हणजे इकडचा चाव चाव. सो एकदम मस्त आहे. आता थोडंसं टेस्ट करते सूप.
चमचा घे ना सौरभ. नाही का दीदी मॅगी जाऊ दे.
काय येड्यावानी करत राव.
हम्म कशी वाटती?
खूप छान, खूप छान.
सांडू नकोस. रोहन, कशी आहे टेस्ट?
भारी. वाय वाय
नाही, चाव चाव.
वाय वाय कंपनीची मॅगी फेमस आहे इकडं.
अच्छा, ओके. पण त्याला चाव चाव म्हणतात इकडे.
नाही नाही.
हा, दीदी बोलले ना, यो चाव चाव ना.
चव चव खायचा दिसत त्याला.
हा मग.
मुझे एक ग्लास गरम पाणी.
सो फायनली पशुपतीनाथसाठी आम्हाला बस भेटली. आम्ही बसले बसमध्ये. हे सावकाश, परली असती बाई परली. सो खूप गर्दी आहे इकडे आणि इथून अशा आपल्या ज्या रेग्युलर बस असतात महानगरपालिकेच्या, ही ती बस आहे आणि किती स्वच्छ आणि क्लीन आहे. सो त्यामध्ये आम्ही चाललोय पशुपतीनाथ पशुपतीनाथ टेम्पलला आणि तिथून पाच मिनिटाच्या अंतरावरच बौद्ध स्तूप आहे. हे जे तुम्ही माझ्या मागे बघताय हे पशुपतीनाथ टेम्पल. तर आम्हाला बौद्ध स्तूपाला जायचं होतं, बट त्या साईडवरून रस्ता थोडा ब्लॉक होता. सो ते दादा आम्हाला बोलले की तुम्ही आधी पशुपतीनाथला जाऊन या, म्हणजे तुम्हाला जवळ पडेल. Then walking डिस्टन्सवरती तुम्हाला इथे बौद्धनाथ स्तूप आहे. सो आम्ही इथे आलोय. खूप सुंदर आहे आणि जरा युनिक, सगळं युनिकच आहे जरा इकडे, म्हणजे कारण डिझाईन बघा किंवा हे बघा. पशुपतीनाथ मंदिर हे एक नेपाळ देशातील काठमांडूमधील बागमती नदीच्या काठावर असलेले शिव मंदिर आहे. हे मंदिर महादेवाचे एक पवित्र शिवलिंग मानले जाते. दोनशे पंचाहत्तर शिवलिंगांपैकी हे एक आहे. धर्मनिरपेक्ष राष्ट्र बनवण्यापूर्वी नेपाळ हे एक हिंदू राष्ट्र होते आणि त्या काळापासून पशुपतीनाथ हे नेपाळचे राष्ट्रीय देवता किंवा आराध्य दैवत मानले जात होते. पशुपतीनाथ हे मंदिर काठमांडूमधील सर्वात जुने व हिंदू मंदिर आहे. पशुपतीनाथ मंदिराचे अस्तित्व चारशे ईसापूर्व आहे. भरपूर सुशोभित पॅगोडांमध्ये पवित्र लिंग किंवा भगवान शिवाचे पवित्र चिन्ह आहे. आम्ही जिकडे आलोय पशुपतीनाथ टेम्पलमध्ये, तिथे आतमध्ये एक स्मशानभूमी आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकताय की माणसाचा एक शेवट इथे केला जातो, यांच्या इकडे ज्या काही प्रथा असतील त्यानुसार.
हा मांग टीका.
टीका लावायचा टीका. हा.
हा, आता मी मस्तपैकी टीका लावून घेते छान.
ब्रह्मा मुरारी त्रिपुरन्धकारी भानु शशि भूमि सुत बुधश्च मुरु च सुख सङ्गौ केशव सर्वै ग्रह शान्ति करा भवन्तु। मन्त्रार्थ सफला सन्तु सन्तु मनोरथ शत्रुण विनाशस्तु मित्राणां वास्तव नेपाल ब्रह्म प्रार्थना लक्ष्मी प्रसिद्धतु रक्षन्तु सदा देवा सन्ति सर्वदा।
Thank you. या दीदीने मला मस्तपैकी टीका लावलाय.
ब्रह्मा मुरारी।
कशी दिसते मी सांगा, कसं दिसतंय मला टीका कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण माझ्याकडे माझ्या व्लॉगमध्ये बघणाऱ्या सर्व जाती धर्माचे लोक आहेत आणि मी सगळ्यांना तेवढीच रिस्पेक्ट करते जे एवढं मी माझ्या धर्माचा आदर करते. सो मी प्रत्येक ठिकाणी जाते. खूप जणांनी माझ्या व्लॉग्समध्ये बघितलं असेल की मी ज्या ठिकाणी व्हिजिटला जाते तिकडे हिंदू टेम्पल असू द्यात, बौद्ध टेम्पल असू द्यात, मुस्लिम असू द्यात किंवा एनी ख्रिश्चन वगैरे सगळे मी सगळीकडे व्हिजिट करते आणि मी ते तुम्हाला सगळ्यांना नेहमी व्लॉगमध्ये दाखवत असते. सो मी आज इकडे पशुपतीनाथ टेम्पलला आले होते. एवढाच प्रॉब्लेम झाला की आम्ही ज्या टाईमला आलो त्या टाईमला इकडचं टेम्पल बंद होतं. सो आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. इकडे छोटे छोटे टेम्पल्स पण आहेत पशुपतीनाथ मंदिरचे. सो आम्ही तिकडे मस्तपैकी दर्शन केलं आणि मला तेवढं छान वाटतंय ना इकडचं वातावरण की तुम्ही कधी आलात का पशुपतीनाथ टेम्पलला आणि येणार असेल ना तर नक्की या, माझी अशी इच्छा आहे कारण खूपच सुंदर आहे इथे. आपण जेव्हा पशुपतीनाथला आतमध्ये एंटर करतो मंदिरमध्ये तर तिथे ना बाजूला एक गौतम बुद्धांचं खूप छान असं स्ट्रक्चर आहे, जुन्या काळातलं एकदम छोटंसं स्तूप म्हणता येईल. हे बघा, हे पशुपतीनाथ मंदिरच्या स्टार्टिंगलाच आहे. नेपाळी हजार रुपये म्हणजे इकडच्या करन्सीमध्ये हजार रुपये झाले. आणि हे पण घेतलं मी, कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान आहे ना? हे काहीतरी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह साठी आहे, तो दादा बोलला एक अच्छा पैसा वैसा आएगा साथ में, बोला ठीक आहे चलेगा. तर मग कसं वाटतंय मला सांगा एकदा.
काय नाही,
वैतागला? हे कसं वाटतंय रोहन मला?
छान दिसतंय.
छान आहे ना? आता आम्ही इथून चाललोय बौद्ध स्तूपाला. इकडचं तर सगळं झालं आमचं फिरून. सो आता आम्ही निघतो इकडून, कारण थोडंसं ऊन कमी व्हावं असं आमची इच्छा होती, because खूप ऊन आहे. सो आता आम्ही निघतोय त्या साईडला. सो आता तुम्ही तिकडे दर्शन करा.
पशुपतिनाथ मंदिरापासून वॉकिंग डिस्टन्सवर आहे चारुमती स्तूप. चारुमती स्तूप हे तिसऱ्या शतकात सम्राट अशोकाची कन्या चारुमती हिने बांधलेलं एक प्राचीन बौद्ध स्तूप आहे, जे की काठमांडू व्हॅलीमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसारात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. पतीच्या निधनानंतर त्याच्या स्मरणार्थ चारुमतीने या स्मारकाची स्थापना केली, जे आज नेपाळमधील सर्वात जुन्या बौद्ध स्थळांपैकी एक मानले जाते. आजूबाजूच्या आवारात लिच्छवी काळातील काही सुंदर चैत्यस्तूप आहेत. इकडून आम्हाला गाडी लवकर भेटत नाहीये बुद्ध स्तूपाला जायला. सो आम्ही खूप लांब, तीन किलोमीटर लांब चालत आलोय आणि अजून पण थोडं पुढे चालायचं. आता बघू तिथून गाडी भेटतीये का, म्हणजे गाडीमध्ये जाऊ, कारण खूप पाय दुखतायत खतरनाक. हे बौद्धनाथ स्तूपासाठी आम्हाला बस भेटली आहे. सो आता आम्ही बसमध्ये चाललोय. तर आम्हाला तिथून इथे यायला बौद्धाला पर पर्सन ट्वेंटी रुपीज पडलं. आता त्यांनी सांगितलं की या लाईन मधून आतमध्ये जा, मग आतमध्ये बौद्धनाथ स्तूप आहे. सावकाश हे बघ, ह्या लाईन मधून आत जायचं. हे इकडचं मार्केट आहे. हे का इकडे सगळ्या गोष्टी भेटतात अशा मस्त मस्त. आणि फायनली आता आपण पोहोचलोय बौद्धनाथ स्तूपाकडे. बौद्धनाथ स्तूपा हे बुद्ध आणि सर्व बुद्धांच्या प्रबुद्ध मनाचे प्रतीक आहे. बाई, खरंच लाईफमध्ये हे नाही ना बघितलं तर तुम्ही काहीच नाही बघितलं. खरंच खूपच एक्सप्लोअर करण्यासारखं आहे नेपाळ. आणि आपले काही बुद्धिस्ट मुलं आहेत त्यांना तर मी हे सांगेल, इकडे तिकडे असं तुम्ही हिंडत राहता त्यापेक्षा अशी काहीतरी ट्रिप करा की जिकडे तुम्हाला बौद्ध धर्माची खूप काही माहिती भेटेल आणि असं काहीतरी बघायला भेटेल. माझ्या मागे बघा तुम्ही एकदा, बाप रे खतरनाक. काठमांडूमधील हे प्रमुख आध्यात्मिक ठिकाण आहे. याला तिबेटी भाषेत जारंग खाशोर असेही म्हणतात.
स्तूपाच्या मुख्य मनोऱ्याच्या चार बाजूंना मोठे मोठे डोळे दिसतात. ते बुद्धांचे आहेत आणि सर्व काही पाहण्याची बुद्धी ते दर्शवतात. तिबेटियन फ्लॅग दादा सावकाश. हे जे मोठंवालं फ्लॅग आहे, तिबेटियन फ्लॅग येथे, हे एक योगेशला घेतले, माझ्या बेस्ट फ्रेंडला. हे आमच्यासाठी घेतले घरी आणि हे दोन रोहनच्या आणि माझ्या बॅगेला लावायला.